पाडळी, तालुका सातारा येथील प्रगतशील शेतकरी ऋषिकेश ढाणे यांची नाविन्यपूर्ण शेतीही सुप्रसिद्ध आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेंडाम यांनी नाविन्यपूर्ण उपक्रमांना भेट म्हणून ऋषिकेश ढाणे यांच्या प्रगतशील शेतीवर भेट दिली. यावेळी कोरफड, गवती चहा, तायवान, गुजरात रेड पेरू, पपई, ड्रॅगन फ्रूट, वीडमॅटचा वापर, ड्रम थेरपी अशा अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी त्यांनी पाहिल्या. यावेळी आयुक्तांनी ऋषिकेश ढाणे यांच्या शेतीचे कौतुक केलंय. तसेच इतर अनेक बाबींवर आयुक्तांनी सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी बसवराज बिराजदार, विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर, भाग्यश्री फरांदे पवार, जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी, विकास बेडाकार, प्रकल्प संचालक आत्माभी, हरिश्चंद्र धुमाळ, तालुका कृषी अधिकारी, फिरोज शेख, नोडल अधिकारी स्मार्ट, नितीन पवार, मंडल कृषी अधिकारी नागठाणे, शशिकांत धारणे, संपादन अधिकारी, रोहिदास तिटकारे, कृषी पर्यवेक्षक नागठाणे, अनिल अनिल यादव, कृषी पर्यवेक्षक, अमित घोरपडे, कृषी सहाय्यक, ऋषिकेश ढाणे यांच्या पत्नी मधुरा ढाणे व इतर कृषी विभाग तसेच शेतकरी बांधव उपस्थित होते.